हॅलो नमस्कार, भोगीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज भोगी आहे, तर बाजरीची भाकरीची तीळ लावून आणि भोगीची भाजी, आमच्या इकडे त्याला खेंदाट म्हणतात, तर ती पण केलेली आहे. तर इथं आता सुगड पूजन आहे, ते करून घ्यायचं होतं. तर भाकरी वगैरे झाल्यानंतर मी सगळी कामं आवरल्यानंतर म्हणजे मग हे केलेलं आहे. तर वाणासाठी जे काही साहित्य लागतं ते सगळं काढून घेतलेलं आहे इथं, म्हणजे बोरं, घेवड्याच्या शेंगा, शेंगदाणे आहेत. शेंगा असतील भुईमुगाच्या तर शेंगा त्या घेऊ शकतो, नसतील तर शेंगदाणे टाकले तरी चालतात. ऊस, बोरं, गाजर, हरभरा, तर हे आणि जो हुरडा असतो तो पण घेतलेला आहे. तर हे सगळं काढून घेतलं आहे अगोदर, म्हणजे आज भोगीच्या दिवशी हे सगळं भरून ठेवलं जातं आणि उद्याच्या दिवशी म्हणजे वाण घेताना ते मग वाटलं जातं. तर पाटावर ते हे मी मांडून घेतले. आता सासूबाईंचं आणि दोघींचं आहे. तर त्याच्या खाली थोडेसे तांदूळ, तांदळावरती हळदी कुंकू थोडंसं टाकलं. अगोदर दिवा लावून घेतला, कारण आपण कोणतीही कसलीही पूजा असली तर ती अग्नीशिवाय पूर्ण होत नाही आणि अग्नीच्या साक्षीनेच कोणतीही पूजा केली जाते, कारण ती लवकर देवापर्यंत पोचली जाते असं मानलं जातं. तर संक्रांती आणाय गेल्यावरसुद्धा यामध्ये तीळ तांदूळ टाकूनच हळदी कुंकू लावून आणलं जातं, पण तरीसुद्धा आता घरी आणल्यानंतर त्या ओल्या कपड्याने मी पुसून घेतलेल्या आहेत आणि जास्तच काळं असेल तर धुवून घेतलं तरीसुद्धा चालतं. मग त्यामध्ये आता हळदी कुंकू लावून घेतलं, ज्या झाकण असतं वर पणत्या त्याला पण लावलं आणि संक्रांतीला पण हळदी कुंकाची 5 बोटं अशी लावून घेतली. आणि हे जे छोटे आहेत सुगड त्याला पण असं हळदी कुंकवाची 5 बोटं ओढून घेतली. आणि ह्याच्या खालीसुद्धा थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आणि त्यावरती हळदी कुंकू टाकून मग आपण हे जे सुगड आहेत त्या ठेवायच्या. आणि जे काय तुम्ही वाणासाठी घेतलेलं आहे ते मग यामध्ये टाकून ठेवायचं. ऊस आहे, गाजर आहे आणि जे काय आता ह्याच्यासाठी वाणाचं साहित्य असतं ते सगळं असं काढून घेतलेलं आहे. आणि जे आपण ओसायला जाताना उद्या जे तीळ नेत असतो तर काळे तीळ घेतलं जातात, तर ते तीळ आणि पांढरं तीळ पण यामध्ये दोन्ही तीळ टाकलेले आहेत आणि त्यामध्ये गुलाल टाकून हे मिक्स करून असं आत्ताच ठेवलं जातं.
यावरती सुद्धा मग असं एक एक फूल मी ठेवलेलं आहे. तर अशा सगळ्या सुगड आहेत त्या मी भरून घेतल्या. आणि इथं आता सकाळी केलेली भाजी, बाजरीची भाकरी, राळ्याचा भात आणि भोगीची भाजी आहे. सोबतच गोड म्हणून तिळगुळ ठेवलेले आहेत. ह्याच्यावरती 3 वेळा, ह्याच्या भोवताली 3 वेळा पाणी फिरून घेतलं. नंतर धूप अगरबत्ती जे काय लावायचं आहे, रांगोळी काढायची असेल तर ते काढू शकतं. तर अशा पद्धतीने ही अगदी साधी सोपी भोगीची पूजा आहे ती करून घेतलेली. आणि उद्या फक्त मग जे वेडं घ्यायचं असतात ते तेवढं समोर मांडून मग ते वेडं आपल्या ओटीमध्ये घेऊ शकतो आपण. पण वेडं म्हणजे ज्यांच्या घरी पद्धत आहे तेच घेतात, ज्यांच्या घरी पूर्वीपासून घेत नाहीत तर ते मग नंतर घेतलं जात नाहीत. जशी आपल्या घराण्याची पद्धत आहे त्यानुसार ते घेतलं जातं. तर बाजरीची भाकरी चुलीवरची छान लागते. गॅसवरती आपण कितीही कडक भाजायला गेलं तर ती तेवढी कडक राहत नाही, खूप पातळ करावी लागते, त्यावेळी कुठं ती कडक राहते. आणि बाजरीच्या भाकरी जेवढ्या आपण पातळ करेल तेवढ्या त्या चांगल्या होतात. आणि जी भोगीची भाजी आहे तर आमच्याकडे खेंदाट म्हणतात त्याला, तर ती मी घरातच सकाळी कशी खूप घाई असते आणि ही भाजीला सगळ्या भाज्या गोळा करायच्या असतात, त्यामुळं त्या चिरायला वगैरे रात्रीचं सगळं चिरून ठेवू शकत नाही आपण. ज्या निवडायच्या आहेत त्या निवडून ठेवू शकतो, पण ज्या कट करायच्या आहेत त्या सकाळीच कट कराव्या लागतात, त्यामुळं सकाळची गडबड असते. त्यामुळे फोडणी वगैरे मी आतच टाकली आणि नंतर भाकरी झाल्यानंतर मग फोडणीला आतमध्ये टाकलेलं होतं, नंतर ह्यावरती आणून चुलीवरती परत ती शिजवून घेतलेली. तर इथं भाजीसाठी लागणाऱ्या बघा ह्या सगळ्या भाज्या, हिरवी मिरची, लसूण, जिरं, खोबरं आणि जो खडा मसाला असतो तो खोबऱ्यामध्येच भरपूर सगळा लसूण, कोथिंबीर आणि तो मसाला घालून खोबरं बारीक केलेलं आहे. आणि इथं सगळ्या भाज्या अशा पद्धतीने शेंगदाणे भिजवून घेतलेले आहेत. बाकीच्या सगळ्या भाज्या, आता आमटीची भाजी आहे ती पालेभाज्यामध्ये फक्त ती भाजी एक घेतलेली. तेलामध्ये जिरं मोहरी टाकून घेत झाल्यानंतर कढीपत्ता टाकला आणि कांदा अगोदर थोडासा कांदा भाजून घेतल्यानंतर मग बाकीचे जे मसाले आहेत बारीक केलेले, हिरवी मिरची आहे आणि जो खडा जिरं, दालचिनी, लवंग, मिरी असा खडा मसाला टाकून खोबरं लसूण असं बारीक केलेलं होतं ते आता यामध्ये जिरा पावडर, धना पावडर, हळद टाकली थोडीशी आणि हिरवी मिरचीचंच करायचं होतं पण थोडंसं तिखट टाकलेलं आहे, 1 चमच्याभर, जास्त नाही टाकलं पण 1 चमचा टाकलेलं आहे. आपलं घरचं रेग्युलरचं तिखट असतं ते. आणि अगोदर टोमॅटो थोडासा यामध्ये शिजवून घेतला, म्हणजे जास्त पण नाही शिजवला, फक्त थोडासा मॅश करून म्हणजे असं एकजीव करून घेतलं. थोडासा शिजल्यासारखा झाला की मग यामध्ये आता ज्या काही सगळ्या भाज्या होत्या त्या एक एक करून सगळ्या टाकून घेतल्या. तर यामध्ये कोणतीच भाजी अगोदर शिजवून घेतलेली नाही, तर सगळ्या भाज्या अशा डायरेक्टच फोडणीला टाकून मग त्यावरती झाकण ठेवून त्या वाफेवरती थोडा वेळ शिजू दिल्या. नंतर गरम पाणी करून मग त्यामध्ये टाकलं आणि वरून फक्त मग शेंगदाण्याचं कूट शेवटी टाकलेलं आणि कोथिंबीर. तर यामध्ये तीळ आणि तांदूळसुद्धा टाकलं जातं आणि बोरं आहेत ती कट करून अगोदरच टाकलेली आहेत मी आणि वरून थोडंसं तीळ तांदूळ टाकलं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून परत ह्याला वाफ काढून घ्यायची एक दोन वेळा आणि मग जोपर्यंत चिटकत नाही तोपर्यंत वाफ वरती पाणी ठेवलं की मग खाली चिटकत नाहीत. आणि दुसरं पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तर एक 5 ते 10 मिनटं असंच ह्याला शिजू दिलं आणि नंतर हे गरम केलेलं तुम्हाला हवं तेवढं पाणी टाकू शकता तुम्ही. आणि वरून आता शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि भरपूर सगळी कोथिंबीर टाकून थोडा वेळ इथंच शिजू दिली आणि नंतर भाकरी झाल्यानंतर मग बाहेरच्या चुलीवरती परत ती भाजी ठेवली. तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पण आत्ता भोगीच्या वेळी ही जी आपण भाजी करतो ना, ही भाजी नंतर पण आपण करतो, म्हणजे ज्यावेळी आपल्याकडे भाज्या शिल्लक राहिलेल्या असतात थोड्या थोड्या किंवा ज्या दिवशी जास्त भाज्या असतील, पण ती चव तशी येत नाही. नंतर आपण कसंही म्हणजे या दिवशी आपण कशीही भाजी करा तर चवीला छान होते, पण नंतर तेवढी होत नाही जशी आज होते तशी भोगीच्या दिवशी.